News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. अकोला येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी घाटंजी भोई समाजाच्या वतीने निवेदन. अकोला येथील भोई समाजाच्या केवळ पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरील घरातील सर्व कुटुंब घराबाहेर गेल्याचा फायदा घेत मुस्लिम समाजाच्या चोवीस वर्षाच्या नराधमाने तिच्यावर धारदार चाकूने हल्ला करत तिच्यावर अमानुषपणे अत्याचार केला व सोबतच तिच्या भावाला पण जखमी केले. ही मुलगी मदतीसाठी ओरडत होती. शेजारी दारे बंद करून घेत होती पण कोणीही मदतीला आलं नाही. याआधी या नराधमाने दहा वर्षाचा मुलीचा बलात्कार केला पण त्या गुन्ह्यातही तो सहा महिन्यात बाहेर आला आणि परत तशीच दहशत माजू लागला. मुलीच्या आईने त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. कारण हा फक्त भोई समाजांच्या मुलींचा नाही तर संपूर्ण हिंदू समाजाच्या स्त्री शक्तीचा अपमान आहे. या प्रकरणात पोलिसांनी एफ आय आर नोंदवली आहे पण एवढ्यावर भागणार नाही. अशा जिहादी दरिद्यावर तीनशे शहात्तर बलात्कार, तीनशे सात खुनाचा प्रयत्न, पाचशे सात जीव घेण्याच्या धमक्या, एवढेच नाही तर पोस्को अंतर्गत चार पासून बारा पर्यंत कठोर कायदे लागू करणे आवश्यक आहे. कारण हा गुन्हा केवळ व्यक्तिविरोधी नाही तर समाजविरोधी आहे. आजची ही पीडित मुलगी आपलीच बहीण, आपलीच लेक आहे. उद्या कुणाच्या घरात असं घडेल सांगता येत नाही. म्हणून आता शांत राहण्याची वेळ संपली. आपण एकत्र उभे राहून न्यायासाठी आवाज उठवायलाच हवा. या राक्षसी विचारधारा संपवण्यासाठी कठोर शिक्षा होणं अत्यावश्यक आहे. अन्यथा सकल हिंदू समाजावर अन्याय हा असाच सुरू राहील. झालेल्या अमानुष अत्याचार प्रकरणी न्याय मिळावा, आरोपीला कठोर शिक्षा मिळावी यासाठी आज घाटंजी भोई समाज युवा मंच महाराष्ट्र राज्य तसेच संपूर्ण घाटंजीतील भोई समाजातील बांधवांनी माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ तसेच माननीय तहसीलदार यांच्या मार्फत माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अकोला यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात समाजाच्या मुलीवर मुलीला लवकर न्याय मिळावा तसेच आरोपीला तातडीने अटक करून फाशी किंवा कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाद्वारे समाजातील सर्व घटकांनी आवाज उठून पीडितील न्याय मिळवून देण्यासाठी निर्धार व्यक्त केला आहे.
काल रोजी आम्ही अ, कलेक्टर साहेबांना सुद्धा या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे. की माझी एकच नम्र विनंती आहे शासनाला का या नराधमावर कठोर ते कठोर कारवाई करावी व सर्वत्र अशा होणाऱ्या अन्याया अन्यायावर तात्काळ कारवाई करून त्या आरोपीला अटक करावी, हे आमच्या समाजाच्या वतीने व भारताच्या नागरिकाच्या वतीने आम्ही
आज आम्ही अ, घाटंजी तालुक्यातील भोई समस्त भोई समाज बांधव अ, तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे, अकोला शहरामध्ये दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी पंधरा वर्षाच्या भोई समाजाच्या मुलीवर मुस्लिम समाजाच्या मुलाने अत्याचार केलेला आहे. या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि तिच्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा. या प्रकरणामध्ये समजा विलंब झाल्यास आम्ही पूर्ण समाज बांधव रस्त्यावर उतरू, प्रसंगी आंदोलनही करण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही.
जो प्रकार अकोल्यामध्ये घडलेला आहे आमच्या समाजाची, भोई समाजाची एक तेरा वर्षाची मुलगी, तिच्यावर जो अत्याचार झालेला आहे, ती भोई समाजाचीच नाही तर ती जर कुठलीही असेल कुठलीही असेल ती मुलगी, समजा तेरा वर्षाची होती, नाबालिक मुलगी होती, तिच्यावर जो अत्याचार इतका भयंकर झालेला आहे हा व्हायला नको पाहिजे. आणि तो प्रकार असे राक्षस, हे राक्षस राक्षस वृत्तीचे जे लोक आहे यांच्यावर प्रशासनाने कडक कारवाई करायला पाहिजे. आणि तर आमची तर इच्छा आहे त्यांच्यावर फाशीच व्हायला पाहिजे, पण त्यांना जर फाशी नसेल होत तर इतकी कडक त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे की असे नराधम जेणेकरून पैदा नाही झाले पाहिजे.